पंढरपुरात आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांच्या जयंतीनिमित्त मुख्यमंत्री सन्मान रथयात्रेचे आयोजन. पंढरपूर प्रतिनिधी. आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांच्या जयंतीनिमित्त पंढरपूर शहरात मुख्यमंत्री सन्मान रथयात्रेचे भव्य आयोजन येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक, शिवतीर्थ येथे करण्यात आले होते. तत्पूर्वी रथयात्रेची पंढरपूर शहरात भव्य मिरवणूक काढण्यात आली होती. यामध्ये मोठ्या संख्येने बेडर, बेरड समाज बांधव मोठ्या संख्येने सामील झाले होते. शिवतीर्थावर पार पडलेल्या कार्यक्रमप्रसंगी जय मल्हार क्रांती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष दौलतनाना शितोळे, प्रदेशाध्यक्ष अंकुश जाधव, युवक नेते प्रणव परिचारक, भाजपा तालुका अध्यक्ष सुभाष मस्के, सुनील जाधव यांनी उपस्थित समाजबांधवांना मार्गदर्शन केले. यावेळी भाजपचे तालुका अध्यक्ष सुभाष मस्के सर यांनी रथयात्रेचे उत्स्फूर्त स्वागत करत मार्गदर्शन केले. त्यांनी आपल्या भाषणात सांगितले की, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बहुजन समाजाला न्याय देण्याचे काम प्रामाणिकपणे केले आहे. मागील 75 वर्षात जे कोणत्याही सरकारला जमले नाही ते फडणवीस सरकारने करून दाखवले आहे. या कार्यातून फडणवीस यांचे कौतुक करताना मान्यवर मंडळींकडून देवाभाऊ म्हणून गौरव करण्यात आला. रथयात्रेत स्थानिक नागरिकांचा मोठा उत्साह दिसून आला असून उपस्थितांनी देशासाठी बलिदान देणाऱ्या उमाजी नाईक यांच्या कार्याचा सन्मान करत अभिमान व्यक्त केला. कार्यक्रमाचे आयोजन अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने पार पडले. या कार्यक्रमामुळे पंढरपूर शहरात राष्ट्रभक्तीचा माहोल निर्माण झाला होता.
आवाज येळकोट येळकोट! ज्यांच्या विचारांनी संपूर्ण महाराष्ट्र घडला ते अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, वयाच्या 32व्या वर्षी निधड्या छातीने मृत्यूशी झुंज देणारे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज, राजमाता अहिल्यादेवी होळकर, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, शिवरायांच्या नंतर ज्या राजानं आपला स्वतःचा राज्याभिषेक करून घेतला ते राजे उमाजी नाईक यांच्या 234व्या जयंतीच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असलेले आणि गेल्या अनेक वर्षापासून पायाला भिंगरी बांधून या राज्यातला रामोशी बेडर बेरड समाज हा खऱ्या अर्थानं मुख्य प्रवाहात यावा म्हणून जे रात्रंदिवस पळतात ते या जय मल्हार क्रांती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष, राष्ट्रीय अध्यक्ष, आमचे मार्गदर्शक मित्र आदरणीय दौलत नाना शितोळे साहेब.
या कार्यक्रमाच्या निमित्तानं या राज्याचे अध्यक्ष आमचे मित्र जाधव सर आहेत आणि गेल्या 50-60 वर्षामध्ये सर्वच समाजाबरोबर छोट्या छोट्या समाजाला ज्या परिचारक घरांनी खऱ्या अर्थानं साथ सहकार्य दिलं, त्या घरातील युवा नेते सन्माननीय प्रणव मालक परिचारक आणि ज्या ज्या आमचे जे ह्या ठिकाणी समालोचक आहेत, त्या समालोचकांनी जे जे व्यासपीठावर सन्माननीय व्यासपीठावर नावं घेतली, ते सर्व आदरणीय व्यासपीठ आणि समोर उपस्थित सर्व समाज बांधवांनो, मी जास्त वेळ आपला घेणार नाही, परंतु पंढरपूर शहर भारतीय जनता पार्टी आणि तालुक्याच्या वतीनं मी सर्वप्रथम मुख्यमंत्री सन्मान यात्रेचं या ठिकाणी स्वागत करतो. बांधवांनो, गेल्या 75 वर्षामध्ये जो समाज गाव कुसाबाहेर राहत होता, ज्या समाजाकडे एक वेगळ्या दृष्टीने पाहिलं जातं, त्या समाजाला मुख्य प्रवाहात आणणाऱ्याचं नाव आहे ते म्हणजे देवाभाऊ. म्हणून खऱ्या अर्थाने ही सन्मान यात्रा आज या ठिकाणी निघते आहे. नानाचे आमचे गेले 10-15 वर्षापासूनचे संबंध आहेत. खरं तर आदरणीय आमचे बहुजनाचे नेते आमदार गोपीचंद पडळकर साहेबांच्या सावलीला ते सावली म्हणून राज्यभर सुद्धा ते नाना फिरत असतात. मी त्यांना खूप जवळून पाहिलं आहे. मी कुठल्या राजकीय पक्षावरती अजिबात टीका करणार नाही, परंतु बहिर्जी नाईक असतील किंवा या ठिकाणी असणारे आपले राजे उमाजी नाईक असतील, यांचा इतिहास खऱ्या अर्थानं दाबण्याचं काम गेल्या 75 वर्षामध्ये झालेलं आहे. बांधवांनो, 75 वर्षानंतर ज्यावेळी 2014ला देवाभाऊंचं सरकार आलं, त्या सरकारमध्ये खऱ्या अर्थानं शासकीय जयंती नानाच्या संघर्षानं या ठिकाणी या देवाभाऊंनी खऱ्या अर्थानं GR काढला आणि ग्रामपंचायतीपासून ग्रामपंचायती असेल, तहसील कार्यालय असेल, जिल्हा परिषद असेल, नाहीतर या राज्यातला सहावा माळा असेल मुख्यमंत्री महोदयांचा, या प्रत्येक शासकीय ठिकाणी या ठिकाणी खऱ्या अर्थानं या राजे उमाजी नायकाची जयंती साजरी करण्याचं जे ऐतिहासिक निर्णय घेतला त्याचं नाव आहे देवाभाऊ. म्हणून खऱ्या अर्थानं या राज्यामध्ये गेल्या 30 तारखेपासून ही सन्मान यात्रा निघते आहे. का गेल्या 75 वर्षामध्ये खऱ्या अर्थानं राजे उमाजी नायकांनी चा इतिहास पाहिला तर खूप मोठा आहे. आता आमच्या एका अतिशय वक्त्याने संपूर्ण इतिहास सांगितला. परंतु 1832 ते 34च्या काळामध्ये 1 रुपयामध्ये 20 ते 25 जणांचं कुटुंब वर्षभर भागणार, त्या काळातला 1 रुपया. त्या काळामध्ये 150 छावण्या इंग्रजांना खऱ्या अर्थानं आपल्या राजाला उमाजी नायकांना पकडण्यासाठी टाकाव्या लागल्या, तरी सुद्धा आपला राजा सापडत नव्हता. म्हणजे खरं इंग्रजांना सळो की पळो करून सोडणाऱ्या या महान राजाला 10,000 रुपये त्या काळातले, म्हणजे आत्ताचे करोडो करोडो रुपये असतील, एवढे देऊन खऱ्या अर्थानं या राज्यामध्ये, या देशामध्ये फितुरीचं ग्रहण नाना अनेक वर्षापासून आहे. आणि तेच फितुरीचं हे करून 10,000 रुपयासाठी खऱ्या अर्थानं त्यातल्याच काही नालायक लोकांनी या ठिकाणी त्यांना इंग्रजांना स्वाधीन केलं. मला आपला जास्त वेळ घेणार नाही, परंतु या देवाभाऊ छोट्या छोट्या समाजाला, मग या ठिकाणी मराठा समाजापासून अनेक महामंडळ देवाभाऊंनी स्थापन केली. हे सगळं करत असताना आज राजे उमाजी नाईक आर्थिक विकास महामंडळ असेल, हे काम कुणी केलं तर देवाभाऊनी केलं. या राज्यातल्या अनेक शासकीय कॉलेज असतील, अनेक संस्था असतील, या संस्थेला नाव देण्याचं काम खऱ्या अर्थाने देवाभाऊनी केलं. म्हणून या ठिकाणी संपूर्ण राज्यभर देवाभाऊंचं काम आणि रामोशी असेल, बेडर बेरड असेल, या समाजासाठी खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टीच्या सरकारनं गेल्या 2014 पासून सर्वच समाजाबरोबर खऱ्या अर्थानं रामोशी समाज, माझा बेडर बेरड समाज या ठिकाणी गाव कोसाबाहेरून या समाजाच्या मुख्य प्रवाहात यावा म्हणून खऱ्या अर्थानं अतिशय चांगल्या पद्धतीचे निर्णय घेतले. म्हणून खऱ्या अर्थानं ही यात्रा, मुख्यमंत्री महोदयाची सन्मान यात्रा आदरणीय नानांनी गेल्या 30 तारखेपासून संबंध राज्यभर सुरू केली आहे. नाना, मी आपलं या भारतीय जनता पार्टीच्या वतीनं खऱ्या अर्थानं आपलं मनापूर्वक तुमचं आणि तुमच्या सर्व समाज बांधवाचा मी या ठिकाणी आभार मानतो. आभार यासाठी मानतो की खऱ्या अर्थानं देवाभाऊची जाणीव आहे. देवाभाऊने आज दिलं म्हणून खऱ्या अर्थानं आपल्या समाजाचा या येणाऱ्या पुढच्या काळामध्ये खऱ्या अर्थानं उन्नती होणार आहे. का हो? या 75 वर्षाच्या काळामध्ये अनेक नेते होऊन गेले, अनेक पुढारी झाले, परंतु सरकारला कधी या छोट्या छोट्या समाजाचं या ठिकाणी देणं घेणं पडलं नाही. फक्त राजकीय राजकीय सत्ता, सत्तेतनं पैसा, पैशातनं सत्ता, एवढाच काळ गेल्या 75 वर्षामध्ये खऱ्या अर्थानं बहुजनावरती अन्याय झाला. परंतु 2014 पासून देवाभाऊच्या नेतृत्वाखाली या राज्यातला मराठा समाजापासून प्रत्येक छोटा छोटा मायक्रो समाज खऱ्या अर्थानं वेगवेगळ्या विकास महामंडळाच्या माध्यमातून आर्थिक उन्नती करतोय. म्हणून खऱ्या अर्थानं आज मुख्यमंत्री महोदय सन्मान यात्रा राज्यभर गेली जाते आहे. मी जास्त न बोलता अतिशय नम्रपणे या ठिकाणी एवढंच म्हणेन की राजे उमाजी नायकांची जयंती गाव कसा बाहेरून आज छत्रपती शिवरायांच्या समोर ज्या बहिर्जी नायकांनी छत्रपतींबरोबर काम केलं, तिसरा डोळा म्हणून काम केलं, त्यांच्या साक्षीनं खऱ्या अर्थानं या ठिकाणी उमाजी नायकांची जयंती साजरी होते. माझ्यासारख्या भारतीय जनता पार्टीच्या छोट्याशा कार्यकर्त्याला याचा मनस्य आनंद होतोय. नाना, तुमचं असेल, देवाभाऊंचं असेल, या छोट्या छोट्या समाजाच्या माध्यमातून देवाभाऊंचं काम असेल, भारतीय जनता पार्टीचं काम असेल, तळागाळातील गावगाळातील शेवटच्या घटकापर्यंत गेल्याशिवाय राहणार नाही, एवढीच या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा नाना, आपलं, आपल्या सर्व टीमचं आणि तमाम माझ्या रामोजी बेडर बेरड समाजाचं या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या वतीने स्वागत करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. राजे उमाजी नायकांचा जय असो. धन्यवाद.